नमस्कार मंडळी, हे आहेत बजरंग रोंगे. यांनी एक असा उद्योग सुरू केला की ज्यातून त्यांनी असंख्य कुटुंबांच्या घरात सुख, शांती आणि समाधानाचा सुगंध दरवळला आहे. यश अगरबत्ती या नावाने आपल्या स्वतःचा एक सुगंधी ब्रँड त्यांनी तयार केला. अतिशय दर्जेदार क्वालिटीचा कच्चा माल वापरून त्यांनी अगरबत्ती आणि धूप निर्मिती केली आहे. इतकेच नव्हे तर अक्षरशः 5 फुटाच्या अगरबत्तीची देखील त्यांनी निर्मिती केलेली आहे. या अगरबत्तीला जयंती, सप्ताह आणि विविध धार्मिक सोहळ्यांमध्ये प्रचंड मागणी आहे. या अगरबत्तीचा सुगंध जवळपास 500 मीटरपर्यंत दरवळतो. त्यांच्या उद्योगातून त्यांनी एक अपंग व्यक्ती आणि 10 कुटुंबांना रोजगार दिला आहे. असंख्य अडचणींवर मात करत त्यांनी यशाची अगरबत्ती पेटवली. लातूर जिल्ह्यातील भुईसमुद्रा येथील त्यांच्या यश अगरबत्तीला भेट देऊन तुमच्याही घरात सुख, शांती आणि समाधानाचा सुगंध.